फक्त पैशाचे असतात, ते कोणाचेच नाही. सरकार हे कोणाचंच नसतं. आपल्याला वाटतं बा आपला आमदार निवडून आलाय, कोणाचा नाही. को कोणतेही सरकार, भाजपचं सेनेचं असू, नाहीतर ते दुसरं काँग्रेस राष्ट्रवादीचं असू, नाही तर अजून कोणाचं येऊ, सरकारमधल्या माणसांवर आणि प्रशासनावर माझा तर बिलकुल विश्वास नाही. ते फसवतात, हे खरं आहे तुमचं म्हणणं.
साहेब, पण बागेश्वर बाबांनी पण अ, तुकाराम महाराजांनी जे विधान केले त्यामुळे तुम्ही ही भूमिका घेतली. मग बागेश्वर बाबांनी जी भूमिका घेतली होती त्याच्या विरोधात पण तुम्ही बोलणार आहात का, असा प्रश्न आता त्यांना.
अरे मी कीर्तनच केले. आता ते अभंग तुम्हाला आता मला हे आता हे सांगता येणार नाही, पण जगरुढीसाठी घातिले दुकान.
मग बागेश्वर बाबांच्या विरोधात तुम्ही
हा तो मी ते तुकोबारायांच्याच भाषेत उत्तर देतो. भूत भविष्य कळो यावे वर्तमान. तुकोबारायांच्या भाषेत उत्तर देतो बागेश्वर महाराजांना की भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जोडी, जगरुढीसाठी मांडिले दुकान, जातो नारायण अंतरोणी. तुकोबारायांनी सांगितलं भूत भविष्य वर्तमान हे आम्ही पाहत नाही, आम्हाला मान्य नाही, त्याच्यामुळे तो विषय संपलेला आहे. तुकोबाराय नाही म्हणतात म्हणलं आम्ही कशाचं समर्थन करतो?
बागेश्वर महाराजांचं समर्थन भाजपचं आहे, मग भाजपच्या विरोधात पण भूमिका घेणार तुम्ही?
हा मग अशी सांगितलं मी काय का ते जर घेत असेल तुकोबारायच्या विरोधात भूमिका घेतच नाही, आम्ही कोणाच्या विरोधात? तुम्ही म्हणले अमेरिकेचे राष्ट्रपती संघ लढत, त्याच संघ लढू, मारत काय होईल त्याच्यात?
तुम्ही पत्रकार परिषद घेतल्यानंतर आता तुमच्या विरोधात समाजातले अनेक बांधव आहेत ते सोशल मीडियावर प्रतिक्रिया देत आहेत की बारसकर आहेत ते सरकारला मॅनेज झालेले आहेत, एवढे दिवस कुठे गेले होते?
कमेंट यायला लागलेले आहे. बरं सर, ईडीच्या लाक्याला नेत्यांना सरकारने
तुमच्या विरोधात भूमिका मांडतायत.
बोलतो ना. हा यांच्या याच्यावर तुमचं तेच म्हणणं आहे ना, सरकार तुम्ही सरकारला विकलेले आहात का? बरं का, हे भाजपचं जे सरकार आहे, माझ्याकडं असंख्य व्हिडिओ आहेत की मी भाजपच्या सरकारच्या विरोधात केलेला आहे. मी पैशासाठी विकला जाणारा माणूस नाही. मी असं मा माझ्याकडून नका काही प्रतिक्रिया घेऊ, तुम्ही माझ्या परिसरात जाऊन विचारा की हा माणूस कसा आहे तुम्हाला. कारण मी जर म्हणलो मी लय भारी, मी लय चांगला, लोक म्हणजे याला काय अक्कल नाही. मी तुम्ही माझ्या परिसरातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, ज्या ज्या गावात मी कीर्तनं केलीत, मी पैसे घेत आणि माझे आई वडील त्यांच्या आशीर्वादानं खूप मला मिळालेले, पैशाचे काय लोभ नाही.
शेवटचा प्रश्न थोडक्यात मी तुम्ही सांगितलं की आंदोलनादरम्यान जेव्हा मुंबईच्या दिशेने निघाले होते तेव्हा जेसीबीने पूल वगैरे सगळं उधळण्यात आलं, मग ते सगळं स्पॉन्सर्ड होतं का?
हे
म्हणजे कोणी पैसे दिले किंवा ते स्पॉन्सर्ड होतं का ते आंदोलन?
हो हा संशोधनाचा विषय आहे ना. मराठा समाज गरीब आहे का नाही म्हणूनच आरक्षण मागतो. आता साधा प्रश्न आहे, किती सिंपल वे आहे. आणि मग कुठून आले पैसे? याचं संशोधन व्हायला पाहिजे. ईडी लावा सरकारने, माझी विनंती याला, ईडी ईडी पाठवा या जरांगेच्या सगळ्या फोन काय आमकं धमकं, हे कुठून पैसे आले याला? आणि काही काही ठिकाणी आमच्या मराठा बांधवांनी सुद्धा केलेलं आहे, असं मी काही म्हणत नाही शंभर टक्के बा कोणीतरी पैसे दिले असं नाही. स्वतःही काही माय मावल्यांनी बिचारे भोळ्या समाजाने सुद्धा त्याच्या त्याच्या पद्धतीने छोटे हार आणले असेल, तुम्ही काय केले असेल. हा आता माझं एक शेवटचं आव्हान आहे, तेवढं सांगा, नाही तर ते उलटच मेसेज जायचं काहीतरी. तर माझं असं नम्र आवाहन आहे माझ्या मराठा समाजाला, माझ्या मराठा बांधवांना की ब बाबुराव वाळेकर यांनी, बाबुराव वाळेकर जे आहेत ते जरांगेंचे वीस वर्षाचे सहकारी आहेत. जरांगेंच्या घरी जाऊन जरांगेंच्या वडिलांना खोटं बोलून जरांगेंच्या परशुराम वा वाळेकरांना त्यांनी सांगितलं की नारायणगडावर भगवा झेंडा लावायचा आहे, तुमचा बाबुराव मला द्या. बाबुरावला घेतलं, खोटं बोलले आणि हे जरांगे पाटील नगरच्या कोर्टात आले. कोर्टात जाऊन त्यांनी पोलिसांसमक्ष, न्यायालयासमक्ष, कॅमेऱ्यासमक्ष त्या कोपर्डीच्या बलात्कारित आरोपींवर हल्ला केला कोयत्यानी. परिणाम काय झाला? त्यांना पाच वर्षाची शिक्षा झाली आणि त्या पोरांचं ते पोरं दोन वर्ष शिक्षा भोगली येरवाड्यात त्यांनी, ते पॅरेलवर बाहेर आले आता आणि पुन्हा त्यांच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झालाय आता. म्हणजे ह्या माणसाच्या संगतीचा परिणाम काय तर गुन्हे, गुन्हे आणि गुन्हे. हा पुरावा आहे बरं का, मी पुराव्याशिवाय बोलत नाही. जरांगे माझा दुश्मन नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाचं चांगलं व्हावं ही आत्यंतिक मनोमन माझी भावना आहे. माझा विपर्यास मी सा आता ते विरोधक बोलणारे बोलणारच, त्याला काही इलाज नाही. माझ्या मराठा समाजाला माझी विनंती आहे, आंदोलन करा. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. आपण लोकशाहीत आहोत, सगळे कुणी आंदोलन करा. आंदोलनाचा माझा माझं हे महत्वाचं आहे, माझं होऊ द्या बुवा. आंदोलनाला पाठिंबा देण्याचाही सगळ्यांचा अधिकार आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्याचा, आपण पाठिंबा द्या, पण कुठल्याही प्रकारची जाळपोळ करू नका, कुठल्याही प्रकारची दगडफेक करू नका, रस्ता रोको करू नका. माझ्या अंगावर पाच सहा गुन्हे आहेत या सगळ्या याचे, आणि गुन्हे सरकार दिलं आणि गुन्हे मागे जातेत असं होत नाही. न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा आपल्या देशात आहे, त्याला विचारल्याशिवाय गुन्हे मागे घेता येत नाही.
चोवीस
म्हणून
जरांगेच्या मागे एवढा मोठा समाज आहे, जरांगेच्या मागे एवढा हजारोंचा समाज आहे, तुम्ही इतक्या आक्रमक पद्धतीने त्यांची पोलखोल करताय, भीती वाटत नाही तुम्हाला?
तारखेपासून पुन्हा एकदा मनोज जरांगे आंदोलन करतायत.
भीत नाही आता आपुल्या मरणा. माझ्या प्रत्येक शब्दाला तुकोबारायचा अभंग आहे. भीत नाही आता आपुल्या मरणा, दुःखी होता न जना देखवे, किंवा बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, किंवा मरणाआधी राहिलो मरुनी मग होते म्हणे. आता आधी मी आधी मरून घेतले मलाच. आणि अजून एक महत्वाचं राहिले, फारच महत्वाचं आहे, थांबा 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 जरा. आणि माझं हा लय महत्वाचं आहे हे, तुम्ही मेनच तुमचं जाईल निघून. मग आता मी समाजाला आवाहन केलंय, अवाहन, हात जोडून पाया पडून लागून या पाया येणं इथं तुम्हाला मराठा समाजाला माझं आव्हान आहे. ऐकायचं तर ऐका, नाही नका ऐकू, पण माझं माझं सांगणं काम आहे. आणि जरांगे पाटलाला माझं आव्हान आहे, आव्हान आव्हान. तुका म्हणे मना समर्थाशी गाठी घालावी हे मांडी थापटून, मांडी थापटून हगाम्यात येऊन माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी वन टू वन माझ्या समोर यावा. मराठा समाजाचं कसं नुकसान झालंय, कशी फसवणूक झाली, कसा घात झाला हे मी त्यांना सांगन. त्यांना काहीच अक्कल नाही हेही तुमच्या या न्यायालयासमोर मी सिद्ध करून देईन. त्यांनी यावं ही माझी अपेक्षा.
Thank you sir.
अहो हिंदी मेरे को नहीं. <laughs>